अय लगा, उठतो का नाही आता? बाद झालं मोबाईल बघायचं सारखं, मोबाईल मोबाईल मोबाईल.
भारी वाटायला लागले. लयच उडतंय राव हे, काय पण लयच उडतंय.
<laughs> आयला लय भारी आहे, पण पैसासारखा पैसा गेला गेला याला.
पैसा पैसा गेला, पण झोप तर ओके लागली पण.
झोप राव, मला तर झोप लागली नाही नवीन जाग्याला.
ओके, मला झोप लागली.
काय करायचं राव, एक टकुरी सराचा कागवा नाही, काय नाही.
मग आता आपण जाऊ खाली दुकानात कुठं तरी घेऊया. तुमच्या गाडीतला काम काय झालं?
चला घेऊया. गाडीतला कागवा पोराने राव घरीच ठेवला, काय करायचं.
चला मित्रांनो, आता जाऊया आपण गाडीचा. आम्ही उशीर झाला, टायमिंग भरपूर झाले, पंढरपूरला जायचं आता आम्हाला.
आंघोळ बिंघोळ मस्त पैकी झाली बघा.
चकाटमध्ये झाली आंघोळ. रूम कशा दाखवा एकदा.
रूम मस्त जोरात आहे, एक नंबर आहे बघा, एक नंबर आहे बघा. किती रुपयाला विकत घेतली होती हो?
700 रुपये.
700, ओनली 700 रुपये. 700 सात.
700 रुपये मध्ये रात्रभर झोपा, निवांत झोपा.
निवांत. चार्जर महत्वाचं की आपल्याला चार्जर नाही नाही तर चार्जर काढून जायचं.
चार्जर घ्या, चला. काय काय राहिले आपलं?
सगळं झालंय आता, काय नाही, कपडे बिपडी.
टावेल कुणाचा आहे ते?
रुमाल तुमचा राहिला इथं.
पॅन कार्ड राहिले.
हा, पॅन कार्ड महत्वाचं घ्या.
कार्ड घेतो.
कार्ड घ्या. नवरत केला कुठे राहिली का वाया घालवा, एक रुपयाचा का वाया घालवायचा?
एक रुपया नाही घालवायचा.
मग एकाच घेतले राव इथे.
ते टाका हातात राहू दे.
तेल भेटलं ना, हातात असू द्या. हो, गाडीत ठेवायला लागते.
कशात?
गाडीत. निघालोय बघा आता साहित्य गोळा करून बघा असं जाता. आता मेहुण्याकडे जायचं आहे. जात जात त्याचं ATM आमच्या खिशात आहे, <laughs> ते ATM द्यायचं आहे. त्याचं बूट पिन वर देवाचं आमच्याच गाडीत आहे इथं. मग जात जात घरी पोच करा. ए, लगा, ए!
दिसणार नाही.
अ, लगा, काय करायला लागलाय गे? गुरु कसलं काय उगं लोकांचं राहू दे, बिल्ली चार मागं लागल, फुडकं देतील आपल्या मागं.
का?
ते सटलं नाही वाटतं काय तसलं.
हॅलो.
अरे देवा, ते तुटलंय की का तुटलेलंच आहे?
दांडका हातात झाले की.
अला का काय ते?
अरे शोला असतो.
असं आहे नुसतं.
लावायचं आपल्याला मोबाईल फोन.
असं आहे काय?
केस आहे यात.
बरोबर. रुमाल घ्या, चावी घ्या, ही घ्या. काय?
चावी घ्या.
हा चला.
ती पण घेऊ आहे.
हे रिमोट बिमोट आपलं नाही ना हे राहू दे लोकांचं.
ही तुम्ही घेऊ आहे. काय?
हे रिमोट ही नाही ना आपलं. चला मग.
मी तर म्हणतो गादीच घ्यावा.
गादी राव एखाद घ्यायला लागते असली आपल्याला. लोकांनी फुकट काय करायचं आहे?
मित्रांनो, फारच वाटायला लागलं तरी पण टिकला नाही.
नाही, टिकला नाही, केस विचार नाही ती.
विधवा बायकोने वाटायला लागले.
<laughs> काय करायचं, दिवस येत तसं राहावं लागतंय जरा.
काय नाही अडचण. दिवस दिवस दिवसानुसार जायला लागतंय.
बाहेर दिवस काढल्याशिवाय पण
काय मला सांगितलं नाही तुम्ही राहायचंय म्हणून राव. मी आणलं असतं सगळं तयार तयार.
आता काय करायचं? नाही बाबा, राहायच निश्चित नव्हतं, पण रात्री लय उशीर झाला, मग रात्रीचा प्रवास करण्याचा धोकादायक असतोय.
तर आज बहुतेक गेलो तर जेजुरीवरनं जाईल. तर योग्य आला तर तिथं प्रसाद मला तर मस्तपैकी दर्शन बिर्शन घेऊया.
हा. रात्री कसा आहे, उशीर लय झाला. काय राहिले का अजून एकदा नजर टाका.
20 रुपयाची बिस्किट आहे.
तुमचं काय किरकोळ बिरकोळ राहिले का? काय राहिलेच नसेल. पंख बिंक बंद करणार बिचाऱ्या, लाईट बिल बिना कामाला.
लाईटी बिटी बंद करा सगळ्या. बिचाऱ्याच कशाला उगाच जळायला. हा, झालं. ह्या गाड्या सगळी माहीत आहे हो. आपण काय पहिल्यांदाच जिंदगी देऊन पहिल्यांदाच खोलीवर राहिलो बघा असं.
चला बघा कशी आहे तिकडं.
जिंदगी देऊन पहिलेच.
वा वा वा, ही गॅसची टाकी इथे कशाला ठेवली आहे?
कुठं स्फोट झाला, काय झाला, कसलं मोठी एरिया राव, कसलं बिल्डिंग आहे बिल्डिंग आयला त्याच्या चमकते राव नसतं ह्यातनं चम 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 चमकतं या.
जेवणाची हवा करून टाकायची हो.
असं वाटतंय कुठं तर दुबईलाच गेलो या.
दुबई हा? दुबई बुडली आता पाण्यात.
लिफ्ट बिफ्ट सगळं सेवा आहे.
लिफ्ट. मग हे बटन कुठलं दाबलं?
मग जी दाबलं मला बटन बिन दाबायचं ना. दादाला फोन लावला, कुठलं खाली जायचं आहे म्हटलं, कुठलं बटन दाबायचं? दादा म्हणला जी बा दाबा म्हणला काय.
बाई कॅन्सल जा रहा जा रहा खाली जा रहा.
हा. इथे सांगावं लागतं का असलं? हा हा भाई, इथं कानात बेल्ट घालून जाया.
बाई कानात आहे
हा.
हा की रूम पे
हा.
ओपन आहे रूम.
शेतात बटन दाबलं का साकडे येते वर तीन, आता 3 नंबरला आली का?
मग कुठे गेलता?
हा, हे तर बटन दाबलं का येते बघा हे असं. आता यात शिरलं का ही इमारत बसल्या का होते. बसलो बघा हे यात काय म्हणते ती ह्याला?
Ground floor.
हा.
Ground floor.
नाही, हे लिफ्ट लिफ्ट अरे ह्यात वेगळं दिसतं की राव.
लिफ्ट हेलिकॉप्टर. बरा दिसणार.
काय राव, काय?
मित्रांनो, टिकला नाही, लय बेकार वाटायला लागले. केस सगळे लोक चेंज झाले.
ह्यात म्युझिक बी नाही की.
मग
माणसाला माणसाला करमणुकीसाठी.
क्रिश मधला आहे.
असं आहे काय? नाही, भारी.
कुठं चाललोय आपण?
आता खाली चाललोय आता एक नंबरला.
आता बघा मी कसं सोडतोय बघा.
अहो, येऊ दे तर खाली, अहो, येऊ दे वाट घाबल बाबा गदा आ, लका.
थांबा की बघा. अहो, नाही बघा.
उघडतोय बा, खाली आलोय राव.
खाली म्हणजे आपण कसं हाताला म्हणलं.
हा. आत्ता बाहेर पडलो बघा ह्यातनं.
गाडी कुठं आहे महिना?
या अपार्टमेंट मधनं, सोसायटीतनं म्हटलं चालून दाबा चावीने घ्या गाडी वळवून.
काय दाबू?
हळूच पलीकडून.
काय दाबू?
गाडी बुट घासा नाही तर सगळं चिखल लागल. खाना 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 घासा जरा डांबरी हो. हा ग बाट घ्या वळवून. अरे लय मोठ्या बिल्डिंग आहे इथं. इकडं काय सगळं ही झाया नारळ. तिथं काय लिहिलं या? संत शिरोमणी श्री सावता महाराज प्रतिष्ठान, काळेवाडी. काळेवाडी पिंपरीचा एरिया आहे बघा ही. म्हणजे काळेवाडीत राहिलो होतो बघा रात्री. मेहून येतं तर राहणार होतं, सगळं मोकळंच होतं. बरं काय करायचं आहे बघ, बिना कामाचं पाहुण्या माणसाला डिस्टर्ब म्हणून आपलं निवांत राहिलं. दादा म्हणलं नको इकडं राहावे आपलं, शिपाशी गेलेलं पदरचं बरोबर. पाहुणे येत कसं आहे लगेच म्हणलं मग. तर दोस्तानो, भारी वाटतंय बरं का, एकदम जोरात वाटतंय राव, लय जोरात वाटतंय राव इकडं, जबरदस्त एकदम. थांबा थांबा थांबा, डिक्की उघडा डिक्की ही ठेवू द्या डिक्कीत.
आ येणार होतो बरं, नको म्हणलं राहो आजच्या दिवस. तेलाची पुडी ही साबण ही कष्टानं घेतलेली ठेवतो की राव इथं बिना कामाची कशाला. हा ठेवलं बघा, आता बसतो. दादा राव एक नंबर गाडी चालवते बरं का. त्याच्या आईला गाडी म्हणजे गाडी भाव हाणते बघा, सुपर.
सुपर हिट.
हा, एसी चालू करा बरं पहिल्यांदा.
फुल करू काय?
हा, सकाळ सकाळ आपला एसी फुल असलेला चांगला असतो.
मित्रांनो, सगळे गुड मॉर्निंग मित्रांनो. आता आम्ही आलोय काळेवाडी फाट्यातून निघलोय.
ते केस इतराच कांगवा घे बाबा कुठं पहिल्यांदा.
आता काय करायचं?
त्याच्या आईला त्याच्या ही बोगच दिसायला लागली कस तर.
कसं दिसायला लागले?
मग काय उगं कांगवा फिरवल्या शेवट केस बाहेर दिसत नाही ते.
लय बेकार दिसायला लागलं.
नाही एवढी आंघोळ जोरात राव करून काय उपयोग आहे? हे सबत नाही बाबा आपण.
हो, आता कुठं जायचं म्हणताय तुम्ही?
ती कुठं मागाश म्हटलं की निगडीला, निगडी जायचं.
निगडी किती लांब आहे इथनं?
बघा बरं किती, तुम्हालाच माहित आहे, आता आम्हाला काय यातलं माहित आहे?
एकच मिनिट, बघू आपण कोणाकडे विचारू.
लोकेशन टाकताय काय? अरे लय भारी भारी इकडं पुणे म्हणजे पुणे जाय ना राव.
कुठले पूनम?
पूनम ना, पुणे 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 एक नंबरच आहे बघा, जबरदस्त दिसतंय बघा कसं.
निगडी.
निगडी दादा टाकलं बघा लोकेशन.
लांब असेल निगडी बरोबर.
5-6 किलोमीटर आहे ना?
6 किलोमीटर.
हा, 6 किलोमीटर ना काळेवाडी ती निगडी.
6.
हा बघा की राव, ही कांगाव बिंगाव कुठं आहे? माझी केस नाही इथरताच इथरल्या झाली हो.
तुमची विचारले ते केस?
कशाला, मी हातानच केली ती.
काय नाही विषय, आता काम केली तर.
नाही, कांगाव घेतलेलं तसं असतं की असं कांगाव काय लगा पावडरी डबा आहे लगा, लाव जरा तोंडाला फास, हिरो जरा दिस जरा.
धरा.
अहो, ह्यात दिसून का? अरे सगळी गेली ह्या एशीनं तोंडात माझ्या.
थोड्या वेळानं आपण चालायला लावूया, थांबल्यावर लावूया.
थांबले लावूया, तोपर्यंत आपली लावतो की अशी. अरे लईच पांढरा दिसायला लागलं. हा लगा, इथं राहिली की लगा.
एक साईड राहिली की.
एक साईड राहिली की आता एका हातात कॅमेरा आणि एका हातात काय आहे हे?
काय आहे?
मोबाईल आहे.
तर मित्रांनो, अहो, सकाळ सकाळ जरा मस्त वेगळी मोसम पडलाय बरं का, वातावरण मस्त आहे.
आज जरा गर्दी कमी दिसायला लागली आहे. बघा, हे कसं- गर्दी आज कमी आहे बघा सकाळ. काल लय बेकार गर्दी होती पुण्यात, का थोड्या वेळानं चालू होती या.
थोड्या वेळानं.
माणसं झोपलेली असते आहे ना.
आता उठले ते.
आपल्याकडे यायला कामाला लोक गेली असतील तुला.
आता कामाला गेले. लय बेकार दिसायला लागले हा.
मग काय राव, लय चिकन दिसता राव तुम्ही.
हा तुम्ही हो, मी का दिसतोय?
काय राव, तुम्ही लय चिकन दिसता राव.
आता मी काय करतो, टिकला लावतो.
मी राव एसीत बसून गोरा झालो कोणा ठाऊक.
एसीत बसून गोरा झाला तुम्ही, मला एक एसी घ्यायला लागतो घरात.
असं आहे का? एसीच लावा राव, एसी शिवाय मजा नाही बरं का.
एसी पाहिजे हो.
मग काय.
लाईफ मध्ये एसी पाहिजेच.
मग काय.
एसी सुख पाहिजे. लोक का पुरी गाडी चालवते.
<laughs> मरताना पुन्हा म्हणून त्याच्या आईला एसीत झोपायला राहिले. तर दोस्तानो, आम्ही आता निघालो निगडीला.
मरताना म्हणायचं की AC मिळतो.
निगडीचा स्टॉप करून तिथं जरा पाहुणा एक, तिथलं पाहुण्याची भेट घेऊन निघालो डायरेक्ट पंढरपूर.